आज मी तुम्हाला दाखव दाखवणार आहे आपली परसबाग. तर इथं आपण वांग्याचे रोपं लावलेले होते देसाळू. तर बघा या वांग्याला किती छान असे वांगे लागलेले आहेत. हे पहा, लांब लांब असे वांगे लागलेत. फोटो घे. तर आज आता आपण तोडणार आहोत हे वांगे. इकडचे एवढे दिसतात पण इकडं पण हे बघा, या झाडाला पण मस्त असे वांगे लागलेत. तर आज आपण हे वांगे तोडणार आहोत. किचनमध्ये कसे तयार तयार करतात किंवा भाजी करतात तर हे दाखवणार आहे तुम्हाला. तर चला आता तोडून घेऊ आपल्या परसबागेतले वांगे. तर मैत्रिणींनो, हे पहा एवढे वांगे आपले परसबागेत निघालेले आहेत मस्त असे. तर पहा छोट्याशा जागेत खूप छान असा भाजीपाला आपल्याला ताजा ताजा खायला मिळतो आणि देवासाठी फुलंही मिळतात आपल्याला छोट्याशा जागेतच. तर चला आता आपण करूया या वांग्याची भाजी. तर चला आपल्या किचनमध्ये. तर आता हे परसबागेतले जे वांगे आपण तोडून घेतलेले आहेत, तर आता भरलं वांग करायचं आहे या वांग्याचं. तर त्यासाठी आता इथं ज्योतीने काढलेला आहे मसाला.
खोबरं, त्यानंतर धने आणि शेंगदाणे घेतलेत भाजून आणि लसूण घेतलं आणि कोथिंबीर आणि कांदा कापून घेतला.
हम्म. हम्म.
कांदा म्हणजे ज्याला आवडत असेल त्यांनी घालायचं, तसं छान लागतो भाजीमध्ये, म्हणून आम्ही घेतलाय, ते ऑप्शनल आहे. आणि आता आपल्याला मसाला भाजून घ्यायचा. आता शेंगदाणे आधीच भाजलेले आहेत. आता खोबरं आणि धने आपल्याला तेल न टाकता असंच कोरडं भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो कच्चापणा असतो ना तो जातो आणि भाजीला चांगला स्वाद येतो. त्यामुळे आपल्याला हलकंसं असं ते भाजून घ्यायचं.
हां, मसाला सगळा तयार करून घ्यायचा, बारीक करून घ्यायचा आणि मग वांगे चिरायचे, काळे पडू नये म्हणून लवकर नाही चिरायचे. आणि मसाला तयार झाल्यावर वांगे चिरून आणि मग त्यामध्ये मसाला भरायचा. तर चला आज आपल्या परसबागेतल्या वांग्याची भाजी तुम्हाला दाखवते छान अशी.
तर हा सगळा मसाला आता ज्योती भाजून घेते.
त्यामध्ये आपल्या आवडीनुसार किंवा चवीनुसार म्हणा मिरची पावडर आपल्याला टाकून घ्यायची, आपल्याला कितपत तिखट पाहिजे भाजी. आणि थोडासा गरम मसाला पण यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा. तुम्ही अख्ख्या धन्याऐवजी धना पावडर देखील टाकू शकता. अशा पद्धतीने मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा. आता हा मसाला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. यानंतर यावर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि यावर आपल्याला थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे हा मसाला आहे ना बाइंड होतो. म्हणजे वांग्यात जेव्हा आपण हा मसाला भरतो ना त्यावेळेस तो आपल्याला व्यवस्थित असा वांग्यात भरता येतो आणि तो व्यवस्थित राहतो पण वांग्या शिजेपर्यंत. आणि असंच कोरडा कोरडा जर भरला ना तर तो आपण भाजी जेव्हा हलवतो तेव्हा तो असं वांग्यातून बाहेर येतो. त्यामुळे यामध्ये थोडंसं तेल आवर्जून टाकायचं आणि हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला यामध्ये जर कांदा लसूण मसाला आणखी कुठले मसाले ॲड करायचे असतील तर तुम्ही या स्टेजला करू शकता. यांना काय करायचं, आपल्याला असं मधून आहे ना काप देऊन घ्यायचा, एकच काप द्यायचा. शक्यतो हे वांगे खराब नसतात, आतमधून एकदम असे मस्त असे असतात. आणि आधीच मी हे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर हे खूप मोठं वांग आहे त्यामुळे याचे आपण दोन भाग करून घेऊ. जर जास्तच मोठा असेल तर तुम्ही तीन भाग देखील करू शकता. बघा आतमधून असं व्यवस्थित निघतं हे वांग.
हम्म.
इथं आहे थोडंसं कट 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 करू, त्यात काय आळे वगैरे नसते शक्यतो, पण मग काढून टाकायचं.
थोडंसं ते टाक.
आणि याचे पण आपल्याला असे दोन भाग करून घ्यायचे. आता या सर्व वांग्यांना आपण असे काप देऊन याचे दोन भाग करून घेऊ. हे चवीला थोडंसं वेगळं असतं पण चवदार लागतं. ते छोटं आहे तर आपण हे असंच घेऊ अख्खं. बघा एकदम असं छान निघतं हे वांग, अजिबात कुठं काहीच नसतं याला. आता ह्या वांग्यांमध्ये आपल्याला हा जो मसाला बनवलेला आहे तो आपल्याला व्यवस्थित असा भरून घ्यायचा. तर आपण आता हे सर्व वांगे या मसाल्याने भरून घेऊ. तेल टाकल्यामुळं काय होतं, मसाल्याला बाइंडिंग येतं आणि आपण जेव्हा असं वांग्यांमध्ये भरतो त्यावेळेस ते असं मस्त दाबून भरल्या जातं आणि जेव्हा आपण वांगं परततो त्यावेळेस ते बाहेर येत नाही. तर अशा प्रकारे आपण सर्व वांगी भरून घेऊ.
तर अशा प्रकारे आपण ही सर्व वांगी मसाल्यांमध्ये अशी भरून घेतलेली आहेत. आता ही वांग्याची भाजी करताना आपल्याला थोडंसं जास्त प्रमाणात तेलाचा वापर करायचा, कारण ही वांगी लवकर शिजतात, त्यामुळे थोडंसं जास्त तेल टाकलं ना आपल्याला पाण्याची गरज पडत नाही. तर तेल छान तापू द्यायचं. त्यानंतर यावर आपल्याला जिरे मोहरीची फोडणी द्यायची. तर थोडीशी मोहरी टाकून घेते मी. मोहरी छान आपली फुलली की त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडासा हिंग आणि थोडीशी हळद देखील टाकून घ्यायची. आणि हा जो मसाला आहे आपल्याला वांगे भरून उरलेला तो आपल्याला आधी टाकून घ्यायचा. त्याला छान असं आपल्याला एक दोन मिनिटं आपल्याला हे तळून घ्यायचं. त्यानंतर ही जी वांगी आहे भरलेली ती आपल्याला यामध्ये आता टाकून घ्यायची. आणि ही वांगी शिजत असताना आपल्याला याला जास्त वेळा असं उलट पुलट करायचं नाही. आता वांगी टाकली ना तर गॅस एकदम कमी करायचा आणि यावर झाकण ठेवून थोड्या वेळ याला वाफळू द्यायचं. आता दोन ते तीन मिनिटं आपण हे वांगे वाफायला ठेवलेत. आता झाकण काढून बघू. तर आता आपल्याला एकदाच याला असं मस्त असं हलवून घ्यायचं आणि पुन्हा आपल्याला यावर झाकण ठेवायचं. आणि कमी आचेवरच आपल्याला हे वाफळून घ्यायचे. लवकर शिजतात, याचं वरचं ते आवरण आहे ना ते खूप पातळ असं आहे, त्यामुळे ना ही वांग्याची भाजी लवकर होते. तर यावर आता परत आपण झाकण ठेवून घेऊ आणि पाच ते सात मिनिटांनी पुन्हा चेक करू. तर बघा आपल्या वांग्याला मस्त असं पाणी पण सुटलं आणि वांग आपलं शिजलंय पण, म्हणजे दिसतंय ते लगेच वरूनच. हे बघा वांग्याची भाजी एकदम शिजली आपली. आता आपण गॅस बंद करू. तर अशा प्रकारे एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने वांग्याची भाजी आपली बनवून तयार आहे. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत देखील खाऊ शकता. खूप चवदार अशी लागते. तर हे जे वांग आहे ते तुम्ही व्हिडिओत मगाशी पाहिलं की खूप असं लांब आहे आणि आपल्या वांग्यापेक्षा थोडंसं वेगळं आहे. पण याला काय म्हणतात, म्हणजे आम्ही तर वांग्याच म्हणतो, पण याला जर नवीन काही नाव असेल तर ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही देखील अशी वांग्याची भाजी नक्की बनवून बघा.